तर मित्रांनो, हे बघा पेस्ट. या पेस्टमध्ये काय काय आपण विचारूया. या पेस्टमध्ये काय काय आहे प्रदीप?
त्याच्यात टमाटे आहे, कांदा आहे, अद्रक आहे, लसूण आहे, मगज आहे आणि पालक आहे.
किती वस्तू आहेत?
टोटल
टोटल 8, 6, 6-7 वस्तूंचं मिश्रण आहे बघा.
आम्ही हळदीच्या, लग्नाच्या, साखरपुड्याच्या, बर्थडे पार्टी असेल, ऑल चायनीज, पंजाबी, सगळे आगरी. मेन म्हणजे आपल्या आगरी जेवण. आपला आगरी जेवण इतका फेमस आहे तर त्यानुसार आपल्याला जास्त करून आगरी जेवणाचीच मागणी असते.
हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे Paresh Bhoir Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर गाईज, आजच्या आपल्या व्लॉगचा जो कंटेंट आहे ना, तो काहीतरी युनिक असणार आहे. आणि आजचा आपला जो व्लॉग आहे तो आहे कुकिंगवर. आत्ताच मला 10-15 मिनटं आधी प्रवीण दादाचा कॉल आला की परेश, आपल्याला आज ऑर्डर भेटले जेवणाची, लग्नाची, तर जू गावात ये, तुझा व्लॉग पण होईल आणि तुला चांगला कंटेंटसुद्धा भेटेल. तर मी आता चाललो आहे तुम्हाला तीच व्हिडिओ म्हणजे तोच ब्लॉग दाखवण्यासाठी. आणि प्रवीण दादा आणि कामिनी वहिनीला 5 वर्ष झाले युग कॅटर्सला. तर कोणाला बड्डे पार्टी असो किंवा लग्न असो, पूजा असो, छोटी मोठी सर्व प्रकारच्या ऑर्डर प्रवीण दादा आणि कामिनी वहिनी घेत असतात. तर तुम्हालासुद्धा ऑर्डर द्यायची असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तर चला, जास्त काही बोलत नाही, आपण निघूया आता जू गावात. सो गाईज, इकडे तुम्ही बघू शकता प्रवीण दादांनी पनीर कटिंग करायला घेतलेले आहे. आणि जर कोणती डिश कटिंग करून रेडी ठेवली तर आपल्याला रेसिपी बनवायला सुद्धा वेळ लागत नाही. सो गाईज, या दोघांनी सुद्धा इकडे खूप सुंदर प्रकारे कटिंग सुरू केलेले आहे. खूप छान प्रकारे कटिंग करत आहेत दोघं कांद्याची पात. आणि इकडे बाजूला आला आणि लसूणची छोटे छोटे कटिंग करून बारीक पेस्ट बनवली. आणि इकडे कॅरेट बघा किती सुंदर प्रकारे कटिंग करून ठेवलेले आहे. आणि गाईज, इकडे विनायक सॅलेडची तयारी करतोय. काकडी बघा किती एकदम म्हणजे एकदम बारीक कटिंग करतोय, खूप सुंदर अशी. हे बघा, इथं पनीर फ्राय करतोय.
काय आहे ना?
पेस्ट.
सो गाईज, इकडे यशवंत नाना मटर पनीर रेसिपी बनवण्यासाठी पनीर फ्राय करतोय सुंदर प्रकारे आणि दुसऱ्या बाजूला करण डाळीला एकजीव करतोय. तर मित्रांनो, हे बघा पेस्ट. या पेस्टमध्ये काय काय आपण विचारूया. या पेस्टमध्ये काय काय आहे प्रदीप?
त्यात टमाटे आहे, कांदा आहे, अद्रक आहे, लसूण आहे, मगज आहे आणि पालक आहे.
किती वस्तू आहेत?
टोटल
टोटल 8, 6, 6-7 वस्तूंचं मिश्रण आहे आपलं. याला कशात टाकायचं आहे?
मटर पनीर आणि
मटर पनीर आणि व्हेज कोल्हापुरीसाठी मिश्रण आहे. सो गाईज, इकडे वहिनींनी व्हेज कोल्हापुरी बनवण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि सर्वप्रथम तेल टाकलं आहे बघा, सनराईज 4 ते 5 पिशव्या जास्तीत जास्त तेल टाकलं आहे आणि त्यानंतर जिरा टाकून, हा बघा जिरा, राजा राणी जिरा. त्यानंतर अजून एक तेलाची पिशवी टाकली आणि त्यानंतर बारीक केलेला गाजर म्हणजेच कॅरेट 2 ते 3 किलो प्रमाणात टाकलेला आहे. तर गाईज, सर्व गोष्टी काही कटिंग करून ठेवल्या होत्या. तर मी तुम्हाला मगाशी सांगितलं, जर आपण सर्व काही वस्तू कटिंग करून ठेवल्या तर आपल्याला रेसिपी बनवायला वेळ लागत नाही. तर आता वहिनी हा जो टाकलेला गाजर म्हणजेच कॅरेट एकजीव करतायत बघा कालवून.
तर गाईज, वहिनींनी गाजरानंतर फरसबी टाकले एकदम बारीक अशी करून आणि त्याच फरसबीला वहिनी गाजरासोबत एकजीव करते. आणि एक गाईज, तुमच्यासाठी नवीन कंटेंट घेऊन आलेलो आहे, सो व्हिडिओला लाईक तर बनलाच पाहिजे. 5 मिनटामध्ये इथे नानांनी कॅप्सिकम टाकले. कॅप्सिकमला सुद्धा आपण एकजीव करून घेऊया. आणि इतक्यातच फ्लॉवर जवळजवळ 10 ते 15 किलो असेल, सर्व फ्लावर टाकलेले आहेत. आता खरी व्हेज कोल्हापुरी आता वाटते आणि वाससुद्धा खूप सुंदर सुटलेला आहे व्हेज कोल्हापुरीचा. मित्रांनो, जेवढी काही तुम्हाला भाजी दाखवली ती आपण आता सगळी एक जीव करून घेऊया आणि 5 ते 10 मिनटं आपण वाफेवर ठेवूया, जेणेकरून त्यांना मस्तपणे खमंग वास सुटला पाहिजे. तोपर्यंत गाईज, आपण आता इकडे मशरूम कटिंग करून घेऊया. लगेच आपल्याला मशरूमसुद्धा टाकायला लागतील भाजीमध्ये. सो गाईज, 10 मिनटानंतर आता आपण सर्व प्रकारचे मसाले, सिक्रेट मसाले टाकून घेऊया आणि गरम मसाला असो किंवा मिरची मसाला असो, सर्व प्रकारचे मसाले आपण टाकून घेऊया. आणि बघा किती सुंदर प्रकारे कलर येतोय भाजीला, रेड, येल्लो, मरून. वास एवढा छान सुटला आहे ना गाईस की असं वाटते की डब्यात पॅक करून घेऊन जाऊ घरी. हे बघा, वहिनी मसाल्यांवर मसाले टाकते भाजीमध्ये. आता हा त्यांचा घरातला मसाला आहे, त्यांनी स्वतःहून रेडी केला आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर कामिनी वहिनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. वाशी गावात राहतात ते. आता थोड्याच वेळात नंबरसुद्धा सांगतील, कॉन्टॅक्ट करा. कोणाला मसाला वगैरे पाहिजे असेल ते मसालासुद्धा ते बनवून विकतात. आता बघा, एकीकडे वहिनी मशरूम कटिंग करून झाले, धुवून झालेत, ते आता भाजीमध्ये टाकते व्हेज कोल्हापुरीमध्ये.
सो गाईज, मगाशी जो प्रदीप सहा पदार्थांचा मिश्रण एकजीव करत होता, तोच हा मिश्रण वहिनी व्हेज कोल्हापुरीमध्ये टाकते बघा. आता हा सर्व काही आपण मिश्रण एकजीव करून घेऊया, भाजी वगैरे सगळं काही. आणि आता आपली थोड्याच वेळात भाजी व्हेज कोल्हापुरी रेडी होईल, जास्तीत जास्त 10 ते 15 मिनटामध्ये अशी वहिनी सांगते. सो गाईज, आता आपली भाजी रेडी झालेली आहे आणि आपण आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. वहिनी बघा कोणता मीठ वापरते, टाटा नमक. चवीनुसार आपण आता मीठ टाकून घेऊया व्हेज कोल्हापुरीमध्ये. तर गाईज, तुम्ही हा व्हाईट क्रीम जो बघताय ती दही आहे. मिक्सरमध्ये एकदम पाणी आणि दहीचं कालवण मिश्रण एकजीव करून व्हेज कोल्हापुरीमध्ये टाकले. सो गाईज, तुम्हाला तर मजा येतच असेल व्हिडिओमध्ये. आणि आपण आता फ्राय केलेले बटाटे भाजीमध्ये टाकतोय बघा. सो गाईज, आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, ही आहे कसुरी मेथी आणि हिला शेवटी भाजीमध्ये टाकतात. तर बघा, गाईज, व्हिडिओमध्ये जो तुम्हाला हा व्हाईट व्हाईट दिसतोय तो आहे पनीर. पनीरला आपण बारीक असा किसून भाजीच्या वरती टाकतोय.
आणि त्यानंतर शेवटी ही कोथिंबीर म्हणजेच. आणि एकीकडे इकडे नाना डाळीला फोडणी देण्यासाठी सर्व काही रेडी करून ठेवतोय. फोडणी देण्यासाठी आता नानाने सुरुवात केली. बघा, जिरा टाकलाय सुरुवातीला, तेल आणि जिरा. आणि आता सगळं काही मिश्रण रेडी करून ठेवलं आहे. हिरवी लाल मिरची आणि कढीपत्ता ते पण टाकलं आहे बघा. आणि याच्यात कांदा आणि बारीक कापलेला लसूण आणि सगळं मिश्रण एकजीव करून फोडणी देण्याचा प्रयत्न. तर मित्रांनो, मगाशी जी फोडणी दिली आपण ती सगळं काही डाळीत टाकून घेऊया आणि डाळीला सगळं काही एकजीव करून घेऊ, जेणेकरून डाळ आपली रेडीमध्ये म्हणजे ओके होईल. तर चला आता आपण दुसरी डिश बनवण्यासाठी सुरुवात करूया, मटर पनीर. सुरुवातीला वहिनीने तेल आणि जिरा टाकलेला आहे बघा. आणि हा आता बेसन टाकायला सुरुवात केली. तर विनायक बेसनला आणि तेलाला एकजीव करतोय. आणि त्यानंतर आपण 2 बकेट पाणी टाकून घेतलं, जेणेकरून क्वांटिटी आपली जास्त झाली पाहिजे. आणि हा सिक्रेट मसाला टाकला आहे वहिनीने. आणि आता आपण मटर टाकून घेऊया. जवळजवळ 5 ते 6 किलो मटर असणार आहेत मटर पनीरमध्ये. आणि चला आता आपण सर्व कालवण एक जीव करून घेऊया. थोडंसं हिंग टाकते वहिनी. आणि मगाशीच प्रदीपने 8 पदार्थांचं मिश्रण केलं होतं, तोच मिश्रण वहिनी मटर पनीरमध्ये टाकते. तर चला आता आपली भाजी अर्ध्या जास्त शिजून झालेली आहे, म्हणून आता आपण पनीरचे पीस टाकून घेऊया. बारीक असे केलेले पनीरचे तुकडे टाकतोय बघा विनायक.
जवळजवळ 5-6 किलो असेल पनीर. तर मित्रांनो, आपल्या इथं कामिनी वहिनी आहे. कामिनी वहिनीशी थोडं आपण बोलून घेऊया. तर कामिनी वहिनी, तुझं पूर्ण नाव सांग, तुझं नाव सांग.
कामिनी प्रवीण भगत, मी राहणारी वाशी गावातून.
तर वहिनी, किती वर्ष झाले कॅटरर्सला सुरू झाले?
आमचं जवळजवळ 4 ते 5 वर्ष झाली मला या लाईनमध्ये आणि आम्ही 3000 ते 5000 लोकांपर्यंत बल्कच्या ऑर्डरी घेतो आणि कुठल्याही म्हणजे परिस्थितीत, म्हणजे जे गरीब असो किंवा हे असो, त्यानुसारही ऑर्डर घेतो. असं नाही का मोठ्या मोठ्या, कितीही असू दे, आम्ही त्या ऑर्डर्स ॲक्सेप्ट करतो.
आणि कोणत्या कोणत्या प्रकारच्या ऑर्डर घेता म्हणजे?
आम्ही हळदीच्या, लग्नाच्या, साखरपुड्याच्या, बर्थडे पार्टी असेल, ऑल चायनीज, पंजाबी, सगळे आगरी. मेन म्हणजे आपल्या आगरी जेवण, आपला आगरी जेवण इतका फेमस आहे, तर त्यानुसार आपल्याला जास्त करून आगरी जेवणाचीच मागणी असते.
आणि युग कॅटर्सला सुरुवात कशी झाली वहिनी?
सुरुवात तर छोट्या मोठ्या ऑर्डर घेऊनच झाल्या. बिर्याणीवरून सुरुवात झाली ती, आता ही इतकी मोठी स्टेप आम्ही उचलली. पुढे पुढे जाऊन अजिबात आम्ही मागे वळलो नाही, पुढे पुढेच गेलो आणि यात मला सपोर्ट, फॅमिली सपोर्ट सगळ्यांचा हात आहे याच्यामध्ये.
आणि हे सगळे रेसिपी वगैरे बनवायला तुला कोणी शिकवलं सगळं?
ॲक्च्युली बघायला गेलं तर आमचे मामा किंवा घरातली सर्वच कुक आहेत. त्यांच्या कलेनुसार माझ्यामध्ये ते आलेले गुण आहेत. ते जे जन्मजात आहेत, ते हे नाही होत, सांगता नाही येत त्याचं.
तर तुझा कॉन्टॅक्ट नंबर सांग, म्हणजे तुला कोणी जर फोन केला तर.
नक्कीच. माझा कॉन्टॅक्ट नंबर 8097380589. या नंबरवर कुठल्याही प्रकारच्या ऑर्डर्स असतील तर कॉल करा तुम्ही, आम्ही ॲक्सेप्ट करू.
अच्छा, thank you वहिनी.
Welcome.
तर गाईज, एकीकडे आहे ना पुऱ्यांचं पीठ बनवायला घेतलं आहे, कारण आता फक्त आपल्याकडे 3 तास शिल्लक आहे, 2-2.5 तास, म्हणून बनवून रेडी ठेवलं आहे. बघा, एकीकडे मस्तपैकी छान असा मळून एका कढईत ठेवलं आहे.
तर गाईज, चला आता व्हेज पुलावला सुरुवात करूया, शेवटची डिश. आणि हा बघा, ब्लॅक सॉस टाकला वहिनीने. आता एकजीव करून घेऊया.
तर गाईज, आपण आहे ना पहिलाच राईस बनवून ठेवलेला होता आणि आता आपण व्हेज पुलावमध्ये प्लेन राईस टाकतोय. हा बघा, विनायक प्लेन राईस टाकतोय आणि वहिनी व्हेज पुलाव म्हणजे भाजीमध्ये मिक्स करते. तर गाईज, कसे वाटले व्हिडिओ? काहीतरी नवीन युनिक घेऊन आलेलो तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक झालाच पाहिजे.
तो गाईज, कसा वाटला तुम्हाला हा आजचा माझा ब्लॉग? व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ही व्हिडिओ कशी वाटली. खूप छान रेसिपी बनवते आमची कामिनी वहिनी. आणि जर तुम्हाला जर सुद्धा ऑर्डर द्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबरसुद्धा दिलेला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि ऑर्डर द्या. तर चला, व्हिडिओला आपण आपल्या इथंच एंड करूया.